श्रोते हो, एक सुंदर अशी कथा आहे, पाशात पडू नका. राजाची स्वारी एकदा एका रस्त्यावरून जात असताना रस्त्याच्या कडेला उन्हात बसलेल्या एका बैराग्याला राजाच्या शिपायाने बाजूला होण्यास सांगितलं. त्यावेळी तो बाजूला झाला नाही. उलट त्यानं राजाच्या हत्तीचं शेपूट धरून ते जोरात ओढलं. त्यामुळे तो हत्ती खाली बसला. राजाला राग आला, परंतु बैराग्याची शक्तीही कळली. त्यानं बैराग्याची क्षमा मागितली. त्याला राजवाड्यात नेलं. नंतर त्याच्यावर एक जबाबदारी सोपवली की गावाच्या बाहेर जे मारुतीचं मंदिर आहे ना, तिथं रोज संध्याकाळी 6 वाजता दिवा लावायचा. बस, त्या मोबदल्यात त्या बैराग्याची राहण्याची, खाण्याची आणि सगळी व्यवस्था ही राजातर्फे करण्यात आली. दिवा लावण्यासाठी तेल, वात हे मात्र आम्ही रोज 5:45 वाजता पाठवू असं राजानं सांगितलं. बैरागी तयार झाला. पहिले 8 दिवस सुरळीत चालले. त्यानंतर मात्र तेल आणि वात येण्यामध्ये काही कारणामुळे उशीर व्हायला लागला. बैरागी रोज काळजी करायचा की वेळेवर दिवा लागला नाही तर राजा नाराज होईल. त्यामुळे त्याची उपासना, जप, साधना हे सारं काही थंडावलं. फक्त दिव्याची चिंता त्याला लागून राहिली. 6 महिन्यानंतर प्रधानानं त्या बैराग्याला विनंती केली की महाराज, हत्तीचं शेपूट धरून तुम्ही त्याला खाली बसवलं, यावर लोकांचा विश्वास नाही बसत. तरी हा प्रयोग तुम्ही पुन्हा एकदा सर्व लोकांदेखत राजवाड्यासमोर करून दाखवा. बैरागी तयार झाला. हत्तीवर प्रधान बसला. बैराग्यानं खूप प्रयत्न केलं, सगळी शक्ती पणाला लावली, पण हत्ती बसला नाही. प्रधानानं विचारलं, क्यों, क्या हुआ, बिठाए हत्ती? तेव्हा बैरागी म्हणाला, हत्ती को कैसे बिठाता, बत्तीने दगा दिया. श्रोते हो, म्हणजे बत्ती लावण्याच्या एका चिंतेनं सारी साधना राहिली आणि त्यामुळं शक्ती क्षीण झाली. पाशात अडकलं की अशी अवस्था होत असते. श्रोते हो, या कथेतनं फक्त आपण इतकंच घ्यायचं, इतरांच्या पाशात अडकायचं नाही, इतरांचा विचार करायचा नाही. स्वतःवर आणि स्वतःच्या उन्नती आणि उत्कर्ष यावरच लक्ष केंद्रित करायचं. कोणाला काही दाखवून द्यायची आवश्यकता नसते.